हम्म. हम्म. जेवण त्याला पाहिजे काय? हा. त्याला रेखाला जा म्हणा, रेखाला. हम्म, त्याला रेखाला पाठवा.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी जॉईन झालात त्याबद्दल. पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी जॉईन झालात त्याबद्दल. काही तांत्रिक अडचणींच्यामुळं डिस्कनेक्ट झालं होतं. तर बांधवांनो, माझ्या हातामध्ये ही निमंत्रण पत्रिका आहे, कार्यक्रम पत्रिका आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे की ही निमंत्रण पत्रिका, कार्यक्रम पत्रिका बघून आपण सर्वांनी या ठिकाणी कोल्हापूरला महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी यावं आणि एका ऐतिहासिक कार्यक्रमाचं साक्षीदार व्हावं, यासाठी ही निमंत्रण पत्रिका घेऊन मी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहे. आणि या निमंत्रण पत्रिकेमध्ये अनेक कार्यक्रमांचा उल्लेख आहे, त्यामुळे ही निमंत्रण पत्रिका कशा आहे, उद्याच्या जयंतीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि कशा पद्धतीनं ही ओव्हरऑल तयारी सुरू आहे या संदर्भातली माहिती देण्यासाठी मी बोलवलेलं आहे आपल्या स्टुडिओमध्ये माननीय श्री बापू उर्फ तम्मा शिरोले यांना, जे यशवंत सेनेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आहेत. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी उद्याच्या कार्यक्रमाची सविस्तर अशी माहिती आपल्याला द्यावी.
गेली दोन वर्ष म्हणजे हे आता उद्या जे जयंती होते आहे ते तिसरं वर्ष आहे आणि यशवंत सेनेच्या माध्यमातून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यशवंत सेनेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही यशवंत सेनेच्या माध्यमातून करत आहोत. ज्याप्रमाणे अहिल्यादेवी होळकरांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते, त्याच पद्धतीनं थोरले सुभेदार मल्हारराव होळकर असतील, महाराजा यशवंतराव होळकर असतील, यांच्यासुद्धा जयंत्या त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात कशा साजऱ्या करता येतील हा या एका उदात्त हेतून आम्ही आज या हे तिसरं वर्ष या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही यशवंत सेनेचा जयंती साजरा करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
या वर्षीच्या जयंती उत्सव सोहळ्याचे वैशिष्ट्य काय आहेत? कारण यामध्ये तुम्ही धनगरी ढोल, गजनृत्य, महिलांचं लेझिम पथक, मर्दानी खेळ, धनगरी ओव्या, आकर्षक रथ, अभिवादन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं या ठिकाणी तुम्ही आयोजन केलेलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन केलं आहे? आपण सर्वप्रथम धनगरी ढोलांच्या वरती या ठिकाणी बोलू. धनगरी ढोल म्हणजे तुम्हा सर्वांच्या भाषेमध्ये ज्याला आपण वालगी म्हणतो, वालगी तुम्ही कशा पद्धतीनं निमंत्रित केलेले आहेत ते सांगा. कोणकोणत्या गावातनं वालगी येणार आहेत, किती वालगी येणार आहे साधारणपणे ते सांगा जरा सगळ्यांना.
आम्ही आमच्या या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावी आमच्या शाखा आहेत त्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या शाखेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष असतील सर्व लोकांना आपण त्यांना त्या पत्रिका देऊन त्यांना निमंत्रित केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ज्या गावात शाखा नसतील त्या गावात सुद्धा आम्ही समाज बांधवांना जाऊन निमंत्रण देण्याचं काम केलेलं आहे.
हम्म.
कारण ही जयंती न भूतो न भविष्यतो जेवढी मोठ्या प्रमाणात साजरी करता येईल हा हेतू आमचा जयंतीचा असणार आहे.
हम्म. हा.
कारण यामध्ये आम्ही कुठलाही भेदभाव न करता सर्व समावेशक घटकांना निमंत्रित करून त्या जयंतीचं आयोजन आम्ही या उद्या दसरा चौकामध्ये केलेलं आहे.
हम्म. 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 धनगरी ढोलांचं नियोजन कसं केलं ते सांगा. कोणकोणत्या गावात गेला, कशा पद्धतीने चर्चा केली?
आता धनगर समाज म्हटल्यानंतर एक डोळ्यासमोर होतो की ढोलवादन, आणि आता बघतोय आपण की तुमच्या आता ह्या
हम्म. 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 हम्म.
डीजेच्या माध्यमातून आज लोकांना त्याचा किती त्रास होतोय.
हा. बरोबर.
त्यामुळं आज नवीन युवा पिढी
हा, येतो. हम्म. हम्म.
आज सध्याची जी काय आता ह्या लोकांना आजच्या ह्या जीवनामध्ये त्या मोठ्या लाऊड सिस्टीम असतील, तुमच्या साऊंड सिस्टीम असतील, ते आता लोकांना नको वाटते आता अक्षरशः.
हम्म. हा.
आणि मग जुन्या काहीतरी पारंपरिक ढोलवादन असतील, गजनृत्य, कारण ह्या कला लोप पावत चाललेल्या आहेत.
हम्म. हा.
कारण ह्या कला तुम्ही बघतो भविष्यात बघतो म्हणाल तर तुम्हाला त्या बघण्यास मिळणं सुद्धा मुश्किल होईल अशी परिस्थिती आता सध्याच्या ह्या युगामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तरी सुद्धा आमच्या या समाज बांधवांनी ह्या कला जतन करण्याचं काम आज सुद्धा सुरू आहे.
हम्म.
आणि मग सभोवतालच्या गावामध्ये जाऊन आम्ही लोकांना निमंत्रण देऊन ज्या त्या गावातून जेवढं जास्तीत जास्त ढोल वालू करणारे जे काही वालगे म्हणतोय आमच्या धनगरी भाषेमध्ये त्यांना निमंत्रण देऊन आपण त्यांना विनंती करून बाबांनो असा असा कार्यक्रम तीन तारखेला आपला आहे आणि एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण मिरवणूक कोल्हापूरमध्ये घ्यायची ह्या उद्देशाने आपण सगळ्यांना निमंत्रण देऊन येण्यास आपण विनंती केलेली आहे.
हा. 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 नाही, कोणत्या गावात गेला ते सांगा.
आता तुमच्या पट्टण कोडोली असेल, म्हणजे आमच्या गावात सभोवतालचे जे काही जिल्ह्यामध्ये गाव आहे, आज पट्टण कोडोली असेल, वस्तगडे असेल, उंचगाव, नेरली, तामगाव, इकडं तुम्हाला सांगतो कागल तालुक्यामध्ये कागल असेल, खेबवडे असेल, बरेच आमच्या या पाच पंचवीस गावामध्ये आम्ही आमच्या इथं सभोवताली सगळ्या लोकांना आपण जाऊन निमंत्रण दिलेलं आहे आणि सगळ्यांना येण्याची विनंती केलेली आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा. हम्म. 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 धनगरी ढोल म्हणजे वालग्यांच्या बरोबर तुम्ही गजनृत्य देखील या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी केलेलं आहे, त्याचं काय नियोजन केलेलं आहे?
गजनृत्य म्हणजे हा खेळ एकतर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक प्रामुख्यानं पट्टण कडोली असेल, आरेवाडी असेल, अशा ठराविक जे काय म्हणजे आपण आमचे देवस्थानचे प्रमुख गाव आहेत, कुर्ली असेल, वाशी असेल, अशा एक प्रमुख ठराविक जी काही मोठी देवस्थान ज्या गावामध्ये आहेत त्या गावामध्ये फक्त ह्या कला आता सध्या आपल्याला बघायला मिळतात गजनृत्य म्हणजे.
हम्म. हम्म. आणि हम्म. हम्म. हम्म.
कारण त्या कलेचं एवढं वैशिष्ट्य आहे की त्या व्यक्ती त्या खेळामध्ये असा एक खेळ असतो की एका व्यक्तीचा डोळ डोळं बांधायचं आणि डोळ्यावर पट्टी बांधून एखादी वस्तू तुम्ही कुठेही तेवढ्या त्या पन्नास फुटाच्या किंवा शंभर फुटाच्या एरियामध्ये तुम्ही जर झाकून ठेवली तर फक्त जो ढोल वाजवणारा माणूस आहे त्या ढोलाच्या तालावर तो डोळं बांधलेला माणूस तिथं तिथपर्यंत जाऊन पोचणार आणि तुम्ही जी वस्तू झाकून ठेवलेली आहे ती वस्तू तुम्हाला शोधून देण्याचं काम करणार.
हम्म. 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 हं. हं.
ही कला फक्त ह्या समाजातच तुम्हाला हे बघायला मिळणार.
बरोबर.
एवढं ह्या कलेचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे खरोखर माझी सर्वच जे काही चॅनलवर आज लाईव्हमध्ये असतील त्या लोकांना माझी विनंती आहे की खरोखर उद्या गजनृत्याचा खेळ बघण्यासाठी आपण अवश्य या कोल्हापूर नगरीमध्ये भेट द्यावी, हीच मी तुम्हाला आज यशवंत या वतीनं एक आवाहन करतो तुम्हाला.
हम्म. पट्टण कडोलीचं गजनृत्य हो.
पट्टण कडोलीचं गजनृत्य.
हम्म. महिलांचं लेझिम पथक देखील तुम्ही अ,
होय, पुरुषांच्या बरोबर महिलांचं सुद्धा आज लहान मुली आठवी ते दहावी ह्या वर्गात शिकत असणाऱ्या लहान मुली सुद्धा असतात आणि तो खेळ आपले आमचे विद्यापीठात शिवाजी पेठ म्हणून एक आमचे कार्यकर्ते आहेत, तिथं मित्र आमचे आहेत, त्यांच्याकडे ते एक लहान मुलींची टीम गजनृत्याची असल्यामुळं गेल्या वर्षी पण आपण त्यांना निमंत्रित केलं होतं.
हं. हम्म. हम्म. हम्म.
त्याचबरोबर मर्दानी खेळाची सुद्धा टीम मुलींची त्यांच्याकडे म्हणजे अगदी चांगले उत्कृष्ट खेळ करतात ती मुली.
हम्म. हम्म.
आणि मग ह्या कला आम्ही गेल्या वर्षी बघितल्या दोन वर्षापासून त्यांना आपण निमंत्रित करून त्यांना कायमस्वरूपी त्यांना आम्ही तीन तारखेचं निमंत्रण देत असतो आणि तो खेळ बघण्यासाठी लोक खरोखर उत्सुक असतात.
हम्म. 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 धनगरी ओव्या देखील महाराजा यशवंतराव होळकर यांना अभिवादन करण्यासाठी आपण आयोजित केलेले आहे.
हो, ओव्यांचं माध्यम म्हणजे यशवंतरावांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, त्यांचं जीवन कशा पद्धतीनं त्यांनी जीवन म्हणजे जगलेत, तर त्याचा सारा इतिहास या ओवीच्या माध्यमातून मांडण्याचं काम आम्ही त्या धनगरी कलाकारांना आपण सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि त्याची सुद्धा ती काही लोक आमचे शाहीर म्हणणारे ओवीकार आहेत, ते गेली चार दिवस त्या ओवीच्या माध्यमातून ते त्याचं प्रॅक्टिस किंवा तलाव त्यांचा सराव चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी आपण आमचे भादुले गावचे आमचे सर्वच शाखेचे संघटक असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्या लोक त्या लोकांच्याकडे आपण त्या ओवीचं सारं कार्यक्रम सादर करण्याचं काम त्यांच्याकडे दिलेलं आहे.
हम्म. हा. हं. आकर्षक रथ आणि अ, भव्य अशी शोभायात्रा देखील आपण आयोजित केलेली आहे.
रथ म्हणजे महाराजांची मिरवणूक म्हटल्यानंतर
हम्म.
त्या पद्धतीचं रथ असला पाहिजे.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, त्या रथाच्या समोर जे काय अहिल्यादेवी होळकर असतील,
हम्म. हम्म.
थोरले सु मल्हारराव सुभेदार सुभेदार मल्हारराव असतील, महाराजा यशवंतराव होळकर असतील, या सर्वच
हा.
हं.
कलाकार त्या वेशभूषेमध्ये असणार आहेत आणि त्यांना बसण्यासाठी त्याच पद्धतीचे घोडे अशी सर्व यंत्रणा लव्या जम्यासहित त्या मिरवणुकीमध्ये सहभागी असणार आहेत.
हां. हं. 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 हे.
त्यामुळं खरोखरच कार्यक्रम उद्याचा हा तीन तारखेचा बघण्यासारखा असणार आहे.
हे. हं. हं.
त्यामुळे अवश्य माझी धनगर समाज बांधवांना असेल, सर्वच घटकातील लोकांना माझी विनंती आहे की उद्या तीन डिसेंबर उद्या दुपारी चार वाजता दसरा चौकामध्ये आपण सहकुटुंब सहपरिवार न भूतो न भविष्यतो हा कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थित राहावं, ही माझी आज एक यशवंत सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला एक कळकळीची विनंती असणार आहे.
निश्चितच. आणि सगळ्यांसाठी स्नेहभोजन देखील आयोजित केलेलं आहे त्यांनी.
कारण एकतर लोक एकतरी मिरवणूक बघण्याची लोकांना उत्सुकता लागलेली आहे, कारण अशा मिरवणुका या कोल्हापूरमध्ये सहजासहजी कुठं बघायला मिळत नाहीत, कारण ह्या पारंपरिक खेळ आहेत सगळे यामध्ये.
हां. हं. बरोबर. हं.
आज तुम्हाला मिरवणुका बघायला मिळतील, पण ते डीजे साऊंड सिस्टीम आणि तो दंगा आणि मग त्या कर्ण कर्कश आवाज हा लोकांना आता नको वाटतो.
हं. हां. हं.
मग आता बघण्यासाठी मिरवणुकीत एकमेव जर वाद्य असतील तर या धनगर समाजाची ही वाद्य तुम्हाला आज सुद्धा गणपती मिरवणुका असतील, इतर कुठलेही कार्यक्रम असतील तुम्हाला तिथं ह्या खेळाला किंवा ह्या कलांना फारच मागणी आहे आणि ती कला असतील किंवा ते खेळ जपून ठेवण्याचं काम आज आमच्या या धनगर समाज बांधवांनी केलेलं आहे.
हं. हं. बरोबर. हं.
एवढं मला आज या ठिकाणी सांगायचं.
आणि या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव उद्याच्या मिरवणुकीमध्ये आहे.
हो,
त्यामुळं सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील जास्तीत जास्त संख्येनं कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उद्याच्या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंती उत्सव सोहळ्यासाठी सहभागी व्हावं, एवढी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.
Thank you.